नमस्कार, आज आपण बनवत आहोत कोकण स्पेशल फणस पोळी. फणस पोळी बनवण्यासाठी आपण येथे बरका फणस वापरला आहे. फणसाच्या दोन जाती असतात, एक बरका फणस आणि दुसरी कापा फणस. आपल्याला फणस पोळी बनवायची आहे, त्यामुळे आपण इथे बरक्या फणसाचा वापर केला आहे. फणस व्यवस्थित पिकला आहे म्हणून तो सहज हाताने कापला गेला आहे आणि आपण त्यातले गरेही काढले आहेत. अशाच पद्धतीने आपण फणसामधले पूर्ण गरे काढून घेणार आहोत. बरका फणस हा खूप पिकल्यानंतर हाताने सहज कापला जातो, नाहीतर फणस कापण्यासाठी कोयती किंवा सुरीचा वापर करावा लागतो. आपण गरे काढून घेतले आहेत. ही फणस पोळीची रेसिपी माझ्या आत्याची रेसिपी आहे. आपण एका पातेल्यामध्ये 5 चमचे साखर घेतली आहे. एका फणसाला 5 चमचे साखर हे परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण चाळणीवर हे गरे घेणार आहोत. चाळणीवर गरे घेऊन आपण हे गरे पूर्ण चाळणीवर चोळून घेणार आहोत, जेणेकरून या गऱ्यांमधला पूर्ण रस पातेल्यामध्ये पडेल. यातली आटलंही सहज बाहेर निघतात, ती अशी पहिल्यांदा काढण्याची गरज किंवा काय करण्याची गरज लागत नाही. ती अशी चोळल्यानंतर ते आपोआप बाहेर निघतात. याला आटलं असं म्हणतात. याची तुम्ही भाजी बनवू शकता, हे भाजूनही खाऊ शकता किंवा शिजवूनही खाऊ शकता. हे छानच लागतात. पूर्ण फणसाचे गरे आपल्याला या चाळणीवर चोळून घ्यायचे आहेत, म्हणजे या गऱ्यांमध्ये असणारा जो रस आहे तो पातेल्यांमध्ये पडेल. पूर्ण व्यवस्थित आपल्याला या फणसाच्या गऱ्यांना चोळून घेतल्यानंतर यामध्ये असणारा जो रस आहे तो पूर्ण या पातेल्यामध्ये पडतो. अशा प्रकारे आपण पूर्ण फणसाचे गरे चोळून त्यातला रस काढून घेणार आहोत. ही कोकणामधली प्रसिद्ध रेसिपी आहे. कोकणामध्ये भरपूर घरांमध्ये ही रेसिपी बनवली जाते. मोस्टली उन्हाळ्यामध्ये म्हणजे मेमध्ये आम्ही जेव्हा गावी जातो तेव्हा ही रेसिपी बनवलीच जाते. हा ह्या फणसाच्या गऱ्यांचा शेवटचा भाग राहिला आहे, तुम्ही पाहू शकता. हा भाग काही उपयोगाचा नसतो, तो आता आपल्याला टाकून द्यायचा आहे. मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते. यातला पूर्ण रस निघाला आहे. पुन्हा आपण फणसामधले गरे काढून घेणार आहोत आणि ते गरे आपण चाळणीवर काढून घेतल्यानंतर सेम पुन्हा आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे जी पहिल्यांदा आपण केले. तुम्ही पाहू शकता सहज हाताने तो कापला जातोय फणस.
अशा प्रकारे आपण गरे काढून घेणार आहोत. गरे काढल्यानंतर आपण पुन्हा हे गरे चोळून घेणार आहोत आणि ह्यातला रस काढून घेणार आहोत. आमच्या इकडे फणस जास्त मिळत असल्यामुळे लोक मोस्टली फणसाच्या पोळ्या बनवतातच. आम्हीही गावी गेलो होतो म्हणून आम्ही ह्या फणसाच्या पोळ्या बनवल्या आहेत. छान होतात, टेस्टलाही छान लागतात. फणस पोळी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. आपण झाडावरून फणस काढून आणला आणि त्याच्या आपण आता तो कापला, हातानेच कापला तो पण, आणि त्याच्या आता आपण पोळ्या बनवतोय. याच्यामध्ये आपण काहीही मिक्स करणार नाही आहोत, फक्त आपण या रसामध्ये जायफळ यूज करणार आहोत, तेही पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही पाहू शकता आपण रस काढून घेतला आहे. दुसऱ्यांदाही आपण सेम प्रोसेस केली आहे आणि आपण रस काढून घेतला आहे पूर्ण. चाळणीला असं पाठीमागून मी तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे रस बाहेर पडतो. पूर्ण हा रस आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला या रसामध्ये आपण हे जायफळ घेतलं आहे ते ॲड करणार आहोत. जायफळ आपल्याला किसून ॲड करायचं आहे. जायफळ आपल्याला चवीनुसारच ॲड करायचं आहे, नाहीतर फणस पोळ्यांची चव बदलून जाईल किंवा त्या कडवट अशा लागतील. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण रस व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला रस मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की रस छान असा मिक्स झाला आहे. आता आपण शिब्यांवर 1 चमचा तूप टाकून घेतला आहे. आपल्याला हे तूप सगळ्या बाजूनी शिब्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आपल्याला फणस पोळीसाठी अशाच प्रकारचे शिबे वापरायचे आहेत. या शिब्यांमध्ये फणस पोळीला व्यवस्थित असा आकारही येतो आणि फणस पोळी या शिब्यांमधून सहज बाहेरही पडते, म्हणजे सुटली जाते. पूर्ण आपण शिब्यांना तूप लावून घेतलं आहे. आता हे रस आपण या शिब्यांमध्ये टाकून घेणार आहोत. 2 पळी आपण रस टाकून घेणार आहोत एका शिब्यामध्ये, म्हणजे ती पातळ अशी छान अशी होईल. आणि आता आपल्याला फक्त हाताने हे गोल गोल फिरवायचं आहे, जास्त काही करण्याची गरज नाही आहे. ह्याला प्रॉपर असा आकार येतो या शिब्यांचा.
पूर्ण आपण रस शिब्यांमध्ये गोल गोल फिरवून घेतला आहे. त्याला तुम्ही पाहू शकता त्या शिब्यांचा पूर्ण आकार आला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या शिब्यांमध्येही हा रस ओतून घेणार आहोत. पूर्ण आपण म्हणजे 6 शिब्यांमध्ये आपण हा रस ओतून घेणार आहोत. परफेक्ट 6 शिब्यांचं मेजरमेंट होतं माझं. त्याच पद्धतीने आपल्याला हे गोल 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 फिरवून घ्यायचे आहेत. बाकी काहीही करण्याची गरज नाही आहे. ह्या शिब्यांमध्ये हे पातळ असे होतात आणि ती पोळी छान अशी सुकलीही जाते आणि शिब्यांमधून पटकन सुटतेही ती. पूर्ण आपण शिब्यांमध्ये रस ओतून घेतला आहे, व्यवस्थित गोल गोल फिरवूनही घेतला आहे, त्यांना प्रॉपर असा शेप आला आहे. आता हे आपल्याला 5 ते 6 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. कडक उन्हामध्ये आपल्याला ह्या सुकवून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते. अशा पद्धतीने आपण पूर्ण रस या शिब्यांमध्ये ओतून घेतला आहे. आता आपण ह्या उन्हामध्ये ठेवणार आहोत. त्यासाठी मी या सुपांचा वापर केला आहे. सुपांमध्ये हे आता मी उन्हामध्ये ठेवून देणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या फणस पोळ्या सुकल्या आहेत, त्यांना छान असा रंगही आला आहे. त्या व्यवस्थित अशा सुकल्या आहेत. 3 फणस पोळ्या छान अशा सुकल्या आहेत म्हणून त्या 3 मी तुम्हाला दाखवते. मी जवळून तुम्हाला एकदा दाखवते या फणस पोळ्या. ह्या दिसायला जेवढ्या छान दिसतात तेवढ्या ह्या टेस्टलाही खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी एक एक फणस पोळी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, इझिली निघाले जातं ते, जास्त काही कष्ट करावे लागत नाहीत. दोन्ही बाजूनीही व्यवस्थित तयार झाली आहे. आता दुसरी पण मी दाखवते, तीही दोन्ही बाजूनी व्यवस्थित तयार झाली आहे. व्यवस्थित सुकल्या गेल्या आहेत ह्या फणस पोळ्या आणि तिसरीही व्यवस्थित सुकली गेली आहे. याच पद्धतीने आपल्याला फणस पोळ्या सुकवून घ्यायच्या आहेत. फणस पोळ्या आपल्याला कचरा उडणार नाही अशा ठिकाणी सुकवून घ्यायच्या आहेत. फणस पोळ्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनल जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.